नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर रोजगार हमी योजना किंवा तुमच्या विहिरीचे किंवा शेततळ्याचे मस्टर्स किंवा त्याचा Work Cod कसा काढायचा हे पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यासाठी तुम्हाला गुगलवरती जाऊन मनरेगा सर्च करायचे आहे. त्यानंतर पहिली साईट आहे नरेगा म्हणून, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर जनरल रिपोर्ट्स आणि त्यानंतर तुमचा स्टेट निवडायचे आहे. त्यानंतर कोणत्या सालातील विहीर किंवा शेततळे आहे त्यातील साल निवडायचे आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. नंतर ब्लॉक म्हणजेच तालुका निवडायचा आहे. इथे तालुका निवडल्यानंतर पंचायत म्हणजेच तुमच्या गावाचे नाव इथे निवडायचे आहे. तर माझ्या गावाचे नाव आहे राजपिंपरी. राजपिंपरीनंतर खाली प्रोसीडवरती क्लिक करून इथे यायचे आहे. इथे तुम्हाला Work Cod आधी माहिती करण्यासाठी तुम्हाला इथे जॉब कार्ड आणि एम्प्लॉयमेंट रजिस्टर्स यावरती क्लिक करायचे आहे. नंतर इथे येऊन तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून खाली फाइंड इन पेजवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ज्याचे कोणाचे जॉब कार्ड पाहिजे आहे त्याचं नाव टाकायचं आहे. तर इथे मी स्वतः माझे दाखवत आहे. तर माझे इथे हे पहा, हे माझे जॉब कार्ड आहे. जॉब कार्ड पाहिल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचे आहे. तर खाली स्क्रोल करून इथे तुम्हाला इथे माझे खाते सध्या दुसऱ्याच्या विहिरीसाठी दिलेले आहे. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता यांचा कोड आहे कामाचा संकेतांक, म्हणजेच याचे शेवटचे 4 अंक तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यातील 0612 आहे, मी इथून घेत आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, दोनदा बॅक यायचे आहे. मागे आल्याच्या नंतर इथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचे आहे. यानंतर इथे मस्टर रोल 8 नंबर म्हणजेच इथे क्लिक करून तुम्हाला सर्च किंवा फॉर वर्कमध्ये तो कोड टाकायचा आहे. तो कोड 0612 टाकल्या, 0612 टाकल्याच्या नंतर इथे तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली सिलेक्टवरती जे कोणाचे असेल ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला कोणते मस्टरची माहिती पाहिजे आहे ते पाहिजे आहे. तर मित्रांनो, यामध्ये अजून तुम्ही तुमचे मस्टर 2 दिवसापूर्वी भरलेले असेल तर तुम्ही इथून तुमच्या कामाचं संकेतांक टाकून तुमच्या कामाची सर्व माहिती इथून पाहू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एवढीच माहिती पाहिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर आपल्याला कमेंटद्वारे कळवा. आपल्याला 2 ते 3 दिवसात त्या विषयावर व्हिडिओ मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.